आज भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रायव्हेट कोचिंग क्लासेस आहेत. संभाजीनगर कॅनॉल रोडला प्रायव्हेट कोचिंग क्लास आहे. त्यामध्ये 7 ते 10च्या वेळामध्ये त्या आरोपी नामे जे शिक्षक आहे नागेश जाधव यांनी त्यांच्याच कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलेला आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
आणि याला काय बहीण नाही काय?
आरोपीवर नवीन BNS act कलम 74, 75, पोक्सोचं 12 आणि ॲट्रॉसिटी 3(2) 5A प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.
शिक्षकांना विद्यार्थिनीची अल्पवयीन.
नाही, मुलीचं राहत्या घरी जाऊन आमच्या महिला हवालदार आहेत, त्यांनी स्टेटमेंट घेतलेलं आहे. विनयभंगाचा प्रकार आहे, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत. आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपी नागेश जाधव, वय 55 वर्षाचा आहे, प्रायव्हेट शिक्षक.